मित्रांनो, आज मी तुम्हाला Robert Karen यांचे पुस्तक बिकमिंग अटॅच्डमधून सांगणार आहे की कशा प्रकारे आपल्या जीवनाचे पहिले वर्ष आपल्या भविष्यातील वागणूक, आपल्या भविष्यातील आरोग्य आणि भविष्यातील यशावर परिणाम करते. ही व्हिडिओ त्या लोकांसाठी खूप गरजेचे आहे जे नुकतेच आईवडील बनले आहेत किंवा बनणार आहेत. जर तुम्ही नुकतेच पालक नाही बनलेले किंवा तुम्ही नुकतेच पालक नाही बनणार आहात, पण तुम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की तुमच्या जीवनाच्या पहिल्या वर्षाने तुमच्यावर काय परिणाम केलेले आहेत, तरीसुद्धा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप गरजेचा आहे. हे जाणून घेतल्यानंतर तुम्ही हे माहिती करू शकता की तुम्ही जसे पण आहात तसे का आहेत आणि तुम्ही पुढे काय होण्याची शक्यता आहे. तर चला सुरुवात करूया. जेव्हा एक लहान मूल त्याच्या जीवनाच्या पहिल्या वर्षात असते तेव्हा तो त्याच्या गरजा कोणालाच नाही सांगू शकत. अशा परिस्थितीत त्याची आई किंवा त्याची काळजी घेणारी एखादी बाई त्याच्या गरजा समजून त्यांना पूर्ण करते, ज्यामुळे एका मुलाचे त्याच्या आईसोबत घट्ट नाते बनून जाते. या नात्याला अटॅचमेंट बोलले जाते. मुलाची आई त्याच्यासाठी एक सुरक्षित पायाचे काम करते, जिचे जवळ असल्याने मुलाला सुरक्षित असल्याचे वाटते. एक वेळ अशी येते जेव्हा मूल चालायला लागतं तेव्हा तो त्याच्या जगाला बघायचा आणि समजायचा प्रयत्न करतो. जर त्याची आई त्याच्याजवळ असेल तर तो सुरक्षित असल्याची जाणीव करून आरामात खेळत असतो. पण जेव्हा ती त्याच्याजवळ नसते तेव्हा त्याला काहीच समजत नसते की काय करावे आणि मग ते रडायला लागते. कधी कधी मार्केटमध्ये लहान मुले त्यांच्या आईचा हात सोडून दूर निघून जातात. असे करून ते हे माहिती करून घेण्याचा प्रयत्न करतात की ते त्यांच्या आईपासून किती दूर जाईपर्यंत सुरक्षित आहेत. ते त्यांच्या स्वातंत्र्याची मर्यादा मोजतात की किती दूर जाईपर्यंत त्यांची आई त्यांना परत बोलावून घेते. एकदा की त्यांना हे माहीत झालं की मग ते त्याच मर्यादेत राहतात आणि त्यातच राहून ते त्यांचा जग समजण्याचा प्रयत्न करतात. अटॅचमेंट ही तीन प्रकारची असते: सिक्युअर अटॅचमेंट, ॲम्बिव्हॅलंट अटॅचमेंट आणि अवॉइडंट अटॅचमेंट. जर मुलाची आई त्याच्यावर पूर्ण लक्ष आणि प्रेम देत असेल तर त्या मुलाला एकदम सुरक्षित असल्याची जाणीव होते. तो आरामात खेळतो आणि त्याचे जग समजून घेण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रकारच्या अटॅचमेंट जिथे मुलाला पूर्ण प्रेम आणि लक्ष दिले जाते त्यालाच सिक्युअर अटॅचमेंट बोलले जाते. अशा प्रकारच्या मुलांमध्ये पुढे जाऊन यशस्वी होण्याचे चान्सेस खूप वाढतात, कारण की त्यांची सेल्फ इमेज स्ट्रॉंग झालेली असते, ज्यामुळे त्यांचा आत्मविश्वास येतो. माणसाच्या आयुष्यात त्यांचे पहिले वर्ष यासाठीच महत्त्वाचे असते, कारण की यावेळी त्यांचा मेंदूचा विकास होत असतो. त्याला त्यांच्या आजूबाजूच्या जगाचे काहीच माहीत नसते. अशा वेळी त्याला जितके प्रेम आणि लक्ष दिले जाते तितकेच तो त्याचे जग चांगल्या प्रकारे समजू शकतो.
प्रॉब्लेम इथे तेव्हा येतो जेव्हा मुलाची आई त्याच्यावर लक्ष नाही देत. याला ॲम्बिव्हॅलंट अटॅचमेंट बोलले जाते. इथे दोन प्रकारची परिस्थिती बनू शकतात. सर्वात पहिले हे की मुलाची आई त्याच्यावर कधी कधी लक्ष देईल आणि कधी कधी नाही देणार. जेव्हा मुलाची आई काही महत्त्वाचं काम करत असेल तेव्हा ती अनेकदा मुलावर कमी लक्ष देते. अशा वेळी मुलं आईचे लक्ष वेधून घेण्यासाठी जोरजोरात रडू लागतात. पण जेव्हा त्याची आई त्याच्यावर लक्ष देते तेव्हा तो शांत नाही होत, तो तरीसुद्धा रडत असतो. तो त्याच्या आईचे लक्ष वेधून घेण्यासाठी रडत होता, पण जेव्हा त्याच्या आईने लक्ष दिले तेव्हा पण तो रडत राहतो, हा विचार करून की त्याची आई त्याच्याकडे दुर्लक्ष करत होती. अशा प्रकारच्या अटॅचमेंटला अँजियस ॲम्बिव्हॅलंट अटॅचमेंट बोलले जाते. असे ज्या मुलासोबत झालेले असते ते पुढे जाऊन खूप मूडी स्वभावाचे बनून जातात. हे कोणत्या परिस्थितीत काय रिॲक्शन देतील हे अवलंबून असते त्यांच्या मूडवरती. जर त्यावेळी त्याचा मूड चांगला असेल तर तो चांगला वागेल आणि त्यावेळी त्याचा मूड खराब आहे तर तो वाईट वागेल. दुसरं हे की मुलाची आई मुलाच्या ओरडण्यावर रागवते किंवा त्याला मारू लागते. अशा परिस्थितीत मुलाला वेळेनुसार त्यांच्या भावना व्यक्त करण्यात अडचणी येऊ लागतात. जी मुले अशा परिस्थितीत वाढलेली असतात ते त्यांच्या भावना दाबून ठेवतात, कारण की त्यांच्या सुरुवातीच्या काळात त्यांना भावना व्यक्त केल्याबद्दल मारले जायचे. अशा प्रकारची मुले मोठी झाल्यानंतर दुसऱ्यांसोबत चांगले नाते नाही बनवू शकत आणि समाजात मिसळताना त्यांना खूप अडचणी येतात. अशा प्रकारच्या अटॅचमेंटला अँजियस अवॉइडंट बोलले जाते. या मुलांच्या डोक्यात हे असते की जर त्यांना भीतीला दूर करायचे असेल तर त्यांना त्यांच्या भावना दाबून ठेवाव्या लागतील. शेवटी तिसरी परिस्थिती अशी बनते की मुलाची आई त्याच्यावर लक्षच देत नाही. दुसऱ्या शब्दात बोलले तर मुलाची आई या जगात नसेलच आणि मुलाजवळ कोणतीच सुरक्षित जागा नसेल जिथे राहून तो त्याचे जग समजू शकेल. अशी मुले नेहमी असुरक्षित असल्याची जाणीव करतात आणि त्यांच्या शरीरात स्ट्रेस हार्मोन तयार होऊ लागतात. जेव्हा हे स्ट्रेस हार्मोन जास्त तयार होतात तेव्हा हे आपल्या मेंदूवर जास्त परिणाम करतात आणि त्यांच्या विकासाला थांबवतात. अशा मुलांची इम्युन सिस्टीम पुढे जाऊन खूप कमजोर बनते. ते नेहमी आजारी राहतात किंवा छोट्या छोट्या गोष्टींनी ते आजारी पडतात. इथे मुलाला अटॅचमेंट आहेच नाही तर याला अवॉइडंट अटॅचमेंट बोलले जाते. हे समजून घेण्यासाठी की मुलाची अटॅचमेंट स्टाईल कोणती आहे, आपण एका वेगळ्या परिस्थितीचा आधार घेऊया. यात एका मुलाला त्याच्या आईसोबत खेळण्यासाठी एका रूममध्ये सोडले जाते. यानंतर त्या मुलाची आई रूममधून बाहेर निघून येते. आपल्या आईला न बघून ते मूल रडायला लागते आणि काही वेळानंतर मुलाची आई पुन्हा रूममध्ये येते. इथे मूल तीन प्रकारे रिॲक्शन देऊ शकते. जर तो त्याच्या आईला बघून शांत होतो आणि परत खेळायला सुरुवात करतो आणि रडणे थांबवतो तर तो त्याच्या आईसोबत सिक्युअरली अटॅच आहे. तो त्याच्या आयुष्यात एक सकारात्मक सेल्फ इमेजसोबत पुढे जाईल. अशा प्रकारचे लोक आरामात चांगले मित्र बनवतात, इमोशनली इंटेलिजंट असतात आणि स्ट्रॉंग पण बनतात.
जर तो त्याच्या आईला बघून रडणे बंद नाही करत तर तो इनसिक्युअरली अटॅच आहे. तो त्याच्या येणाऱ्या आयुष्यात थोड्या निगेटिव्ह इमेजसोबत पुढे जाईल. अशी माणसे मुडी असतात, त्यांना त्यांच्या भावना व्यक्त करताना त्रास होतो आणि हे लोक रिलेशन नाही बनवू शकत. शेवटी मुलाची आई मुलाला पूर्णपणे दुर्लक्षित करत असेल, त्याचे अटॅचमेंट त्याच्या आईसोबत नसेलच, तेव्हा अशा लोकांची सेल्फ इमेज खूप कमकुवत असते. येणाऱ्या आयुष्यात त्यांचे अपयशी होण्याचे, आजारी होण्याचे चान्स खूप वाढतात. लहानपणापासूनच जास्त तणावात राहिल्याने पुढे जाऊन त्यांना तणावसंबंधी आजार होण्याची शक्यता वाढते. अनेकदा आपले पालक आपल्याला ज्या अटॅचमेंट स्टाईलमध्ये वाढवतात, आपण पण आपल्या मुलांना त्याच स्टाईलमध्ये वाढवण्याचा प्रयत्न करतो. जर तुमचे पालक तुमच्यावर खूप प्रेम करतात तर याचे चान्सेस खूप आहेत की तुम्ही पण तुमच्या मुलावर खूप प्रेम कराल. आणि जर तुमचे पालक तुम्हाला दुर्लक्षित करत असतील तर याचे चान्सेस आहेत की तुम्ही पण तुमच्या मुलांना दुर्लक्षित कराल. यामुळे जर तुम्हाला तुमच्या मुलांचे संगोपन चांगले करायचे असेल तर सर्वात पहिले तुम्हाला तुमची अटॅचमेंट स्टाईल ओळखावी लागेल. जर तुमची सेल्फ इमेज खूप कमजोर आहे तर चान्स आहे की तुमच्या मुलांची पण सेल्फ इमेज खूप कमजोर असेल. जर तुमची अटॅचमेंट खूप खराब होती आणि तुम्हाला वाटते की याचे परिणाम तुमच्या आयुष्यावर होत आहेत तर तुम्ही याला तीन प्रकारे व्यवस्थित करू शकता. नंबर एक, सायको ॲनालिसिस. या पद्धतीने सायको ॲनालिसिस दाबून ठेवलेल्या भावना बाहेर काढतात. ते तुमच्या जुन्या आठवणींना बाहेर काढतात आणि हे जाणून घ्यायचा प्रयत्न करतात की कशा प्रकारे या आठवणींनी तुमच्यावर परिणाम केलेला आहे. नंबर दोन, कॉग्निटिव्ह बिहेवियर थेरपी म्हणजेच सी बी टी. या पद्धतीत सायकोलॉजिस्ट हे जाणून घ्यायचा प्रयत्न करतात की तुमच्या मेंदूमध्ये यावेळी काय चाललेलं आहे आणि कशा प्रकारे ते त्या गोष्टीला दूर करून तुम्हाला व्यवस्थित करू शकतात. या पद्धतीने तुम्हाला तुमच्या निगेटिव्ह भावनेसोबत लढण्याचे उपाय सांगितले जातात. तिसरा आहे the Hoffman process. या पद्धतीत तुम्हाला तुमच्या लहानपणात जाऊन तुमच्या पालकांसोबत पुन्हा कनेक्ट केले जाते आणि तिथे तुमच्या अडचणीला समजून मग त्यावर उपचार केले जातात. तर मित्रांनो, या होत्या काही गोष्टी Robert Karen यांचे पुस्तक बिकमिंग अटॅच्डमधून. मला अपेक्षा आहे की यात तुम्हाला तुमच्या बहुतेक प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि तुमच्या सर्व मित्रांसोबत व्हिडिओ शेअर नक्की करा. Thank you for watching. नमस्कार.